जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
शहात्तराव्या वर्ष स्वागत. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर राष्ट्र आहे आणि तदनंतर तंबाखूजन्य पदार्थांच्या शिवाय अ, जागेवरून कृपया हल.
सावधान. गार्ड.
भारत उत्कल बंग विंध्य हिमाचल चल जलधि तरंग तव शुभ तव शुभ आशिष मागे.
शहात्तर प्रजासत्ताक दिन आहे, काय शुभेच्छा देणार?
आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त मी सर्व सब डिव्हिजनमधील लोकांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या निमित्तानं परत एकदा मी सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज आपण सर्वांनी शहात्तरावा भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला. या निमित्ताने तहसील कार्यालय हदगाव या ठिकाणी माननीय आमदार महोदय हजर होते. तसेच माझ्या तहसीलचा सर्व स्टाफ, माझे सगळे एच ओ डी आणि माझा स्टाफ, आम्ही सर्वांनी तहसील स्तरावर ध्वजारोहण केलेलं आहे. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी सर्व जनतेला, तालुक्यातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देते. तसेच या ठिकाणी माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते एक चेकचं देखील वाटप केलं आम्ही, गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात विमा योजना.
या निमित्ताने मी सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना सांगेल की आपण शेतकरी आत्महत्यामध्ये जास्तीत जास्त प्रकरणं येतात, तर ती प्रकरणं कमी व्हावीत आणि शेतकऱ्यांना त्यांचे दैनंदिन शेतीची कामं असोत किंवा दुसरी कामं असोत करताना अपघात घडतात आणि या अपघातामध्ये जीवितहानी होते. तर ही जीवितहानी झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी एक महिन्याच्या आत आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये आपलं ॲप्लिकेशन द्यावं. त्यांना सानुग्रह अनुदान म्हणून दोन लाख रुपयापर्यंतची मदत शासनामार्फत देण्यात येते. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अपघात झाल्यानंतर आपले अर्ज या कार्यालयाकडे द्यावेत.